नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
Welcome. और आपने हमारे शॉर्ट नोटिस को ही, मतलब कल हमने आपको दावतनामा दिया और उस दावतनामे को कबूल करके आप सब लोग यहाँ पर हमारे बीड जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष जनाब राजेसाहेब देशमुख, उनके पत्रकार परिषद के लिए आप यहाँ पर उपस्थित हैं. आप सबका मनपूर्वक धन्यवाद करते हैं और welcome करते हैं, सुस्वागतम करते हैं. और जैसा सबको अब पता ही है हम सबको कि लोकसभा का इलेक्शन हुआ है और लोकसभा के बाद अब विधानसभा का भी इलेक्शन अक्टूबर नवंबर में होने जाने वाला है. तो उस ज़िम्मन में परली शहर, परली कांग्रेस के जानिब से, उनके तरफ से कुछ अपने और उसकी बात रखने पर बीड जिला कांग्रेस की बात रखने के लिए हमारे बीड जिला कांग्रेस अध्यक्ष जनाब राजेसाहेब देशमुख यहाँ हैं, वो अपनी पत्रकार परिषद शुरू करें.
सर्वप्रथम परळी शहरातील सर्व पत्रकारांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि नमस्कार करतो. आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या आदेशानुसार परवाच लोकसभा झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून सर्वात महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून आज काँग्रेसनं एक स्वतःची कामगिरी या ठिकाणी निर्माण केली आहे. देशाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांची भारत जोडो यात्रा आणि त्याच्यानंतर न्याय यात्रा, त्या राहुल गांधींच्या अतिशय प्रचंड मेहनतीनंतर हे काँग्रेस पुन्हा एकदा दहा वर्षानंतर आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आणि देशामध्ये जे काँग्रेसला जे जागाचं यश मिळालं ते सुद्धा देशामध्ये महाराष्ट्र नंबर एकला अशा पद्धतीचं यश, घवघवीत यश काँग्रेसला भेटलेलं आहे. त्याच माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजण हे काँग्रेसच्या माध्यमातून जे महाराष्ट्राची आज दुरावस्था झाली आहे दहा वर्षामध्ये, त्या दुरावस्थेला किंवा जातीय तणाव असतील, जातीय दंगली असतील किंवा सुशिक्षित बेरोजगारांचा प्रचंड मोठा निर्माण झालेला प्रश्न असेल किंवा प्रचंड महागलेली म्हणजे महागाई प्रचंड महागाई निर्माण झालेली आहे. ते शेतकऱ्यांना ज्या सोयाबीनला गेल्या दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वी अडतीसशे रुपये आणि चार हजार रुपये भाव होता, तोच भाव आज सुद्धा सोयाबीनचा त्याच पद्धतीने भाव गेल्या दोन महिन्यापूर्वी अडतीसशे रुपयाने सोयाबीन विकली. या सर्व विषयावर काँग्रेस पक्षाची भूमिका ही सर्वसामान्य माणसापर्यंत जाऊन आपण माणसा माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि काँग्रेस काय करू शकतंय ही आता वेगळ्यांना सांगायची गरज नाही. आपण दोन हजार चौदा पर्यंत ज्या पद्धतीनं काँग्रेसचा कारभार चालायचा त्याच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी सक्षम पद्धतीनं या महाराष्ट्राचा, या देशाचा कारभार चालला पाहिजे. आपण परवाच विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी झाल्यानंतर आपण त्यांचं सभागृहातलं भाषण ऐकलं. यात या शतकातला शेवटचा सत्यवादी जे नेहरूजींचं तत्व होतं, ज्या नेहरूजींनी या देशामध्ये पहिल्या नामांकित यादीमध्ये किंवा काही श्रीमंताच्या यादीमध्ये मोतीलाल नेहरू आणि पंडित जवाहरलाल नेहरू असताना ज्यावेळेस नेहरूजी वारले त्यावेळेस त्यांच्या नावाने एक एकर सुद्धा सातबारा शिल्लक राहिली नव्हती. ही संपूर्ण संपत्ती राष्ट्राला दान केलेले हे घर या पद्धतीनं त्यांनी ते ज्या पद्धतीनं कारभार ज्या त्या काळामध्ये सुद्धा आणि आज सुद्धा आमच्या आमच्या नेते आदरणीय खासदार रजनीताई पाटील असतील, आदरणीय आमचे नेते अशोकरावजी पाटील साहेब असतील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब असतील, हे राहुलजी गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ऑल इंडिया अध्यक्ष आमचे आदरणीय खरगे साहेब, आदरणीय प्रियंकाजी गांधी यांच्या समर्थ नेतृत्वाखाली पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये काँग्रेसची फार मोठी चळवळ आणि पुन्हा एकदा विकासाचा टप्पा या ठिकाणी गाठण्याचा काँग्रेस अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे. आणि ते काँग्रेस हे सर्वसामान्य माणसासाठी नेहमीच काम करतं. काँग्रेस हा एक गोरगरिबांचा पक्ष आहे. काँग्रेस हे सर्वसामान्य माणसाला घेऊन चालणारा, सुशिक्षित बेरोजगाराला घेऊन चालणारा, शेतकऱ्याला घेऊन चालणारा पक्ष म्हणून लोक काँग्रेसकडे पाहत आहेत. आणि आज भारतीय जनता पार्टीकडं अदानीची पार्टी आहे, अंबानीची पार्टी आहे, किंवा हे जे मोठे मोठे उद्योगपती आहेत, जे सतरा उद्योगपती भारत सोडून गेले, नीरव मोदी असतील, सर्व हे असतील, जे विजय मल्ल्या असतील, हे देशाची करोडो रुपयाची लाखो कोटीची संपत्ती घेऊन ते देशाच्या बाहेर गेले.
पण दुसऱ्या अर्थानं असं झालं की त्यांनाच दहा लाख कोटीचं कर्ज या सरकारनं उद्योगपतींचं माफ केलं. पण खऱ्या अर्थानं कर्ज कुणाचं माफ केलं पाहिजे हे जर आदर्श उदाहरण द्यायचं असेल तर देशाचे पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंग ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान होते त्या काळामध्ये त्र्याहत्तर हजार कोटीची झालेली कर्जमाफी शेतकऱ्याची, म्हणजे संपूर्ण देशातल्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणे हे जर काम कुणी केलं असेल खऱ्या अर्थानं ते शेतकऱ्यानं केलेलं, शेतकऱ्याचं म्हणजे कोरा करायचं काम हे काँग्रेसनं काम केलं आहे. मनमोहन सिंगच्या काळात खुली अर्थव्यवस्था स्वीकारलेली काँग्रेसची भूमिका असेल किंवा काँग्रेस काय करू शकतंय ही आपण विकसनशील इंदिरा गांधीच्या काळात बँकेचं राष्ट्रीयकरण झालं. पुढल्या टप्प्यामध्ये देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी बी अतिशय फळबागे योजनेमध्ये वेगळ्या वेगळ्या योजनेमध्ये केलेलं चांगलं काँग्रेसच्या माध्यमातून केलेलं काम असेल किंवा महिलांना तेहतीस टक्के दिलेलं आरक्षण असेल, असं वेगळ्या वेगळ्या विषयावर काँग्रेसनं अतिशय प्रभावीपणे काम केलेलं आहे. आणि हेच काम पुढच्या दृष्टीनं आपण सुद्धा या ठिकाणी आत्ता महाराष्ट्रातल्या आहे त्या काँग्रेसनं अतिशय चांगल्या पद्धतीनं नानाभाऊ पटोले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या समर्थ नेतृत्वाखाली संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी काँग्रेस कामाला लागलेला आहे. भविष्यातही अतिशय काँग्रेस चांगलं काम करणार आहे आणि आपणही आपली सर्वांची मदत व्हावी. आपण सर्व पत्रकार म्हणजे तसं हे लोकशाहीचा तिसरा खांब आहे. आपण सर्व तज्ज्ञ मंडळी असतात, आपण सर्व सुज्ञ मा सुज्ञ मंडळी आहेत. आपण सुद्धा त्यामध्ये जे जे काही जेव्हा जेव्हा काही पक्षाच्या भूमिका येते त्यावेळेस आपलं सुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन या ठिकाणी आम्ही काँग्रेसचा चांगला कारभार किंवा काँग्रेसच्या माध्यमातून महाराष्ट्राला गेलेलं जे वैभव म्हणजे गतवैभव प्राप्त करण्यासाठी आता जी महाराष्ट्राची दुरावस्था झाली याचं गेलेलं म्हणजे हे जे पुन्हा एकदा चांगलं वैभव प्राप्त करण्यासाठी आपण सर्व जाती धर्माला घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस अतिशय चांगलं काम करायचं मानस काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस त्या पद्धतीने कामाला अतिशय वेगानं लागलेला आहे. जसं काल लोकसभे सभेमध्ये यश आलं त्याच पद्धतीने उद्या विधानसभेमध्ये सुद्धा अतिशय काँग्रेसला चांगल्या यशाची अपेक्षा आहे. महाराष्ट्रात आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की महाविकास आघाडी अतिशय एकमेकात हातात हात घालून अतिशय मनमिळाऊ पद्धतीनं अतिशय चांगल्या एका विचारानं महाविकास आघाडी या महाराष्ट्रात अतिशय एक दिलानं काम करत आहेत. त्याच्याबद्दल आपण सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या प्रक्रियेमध्ये जे पॉझिटिव्ह प्रक्रियेमध्ये आपण सुद्धा सहभागी व्हावं एवढीच आमची एक विनंती आहे. आणि या ठिकाणी आपले काही प्रश्न असतील तर.
प्रश्न किसी को पूछना है तो पूछ सकते हो.
काँग्रेस ही एक वेगळ्या पद्धतीने लढणार का संयुक्त लढणार?
नाही, महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच काँग्रेस या ठिकाणी काँग्रेस हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार आहे.
परळीची जागा काँग्रेस घेणार का? तुम्ही पक्षश्रेष्ठी काय बोललात का त्याच्यावर?
झालं बघू. या ठिकाणी जसं गेल्या ह्याच्या अगोदर काँग्रेस ही तसं अतिशय म्हणजे या शहरामध्ये जी काही मोठे आमचे वरिष्ठ नेते होते, जुन्या काळापासून काँग्रेसला मानणारं हे शहर आहे आणि हा मतदारसंघ आहे. मग त्यावेळेस आमचे प्रभा पालगे होते, सोलाजी वाकीकर साहेब होते, गुरलिंगप्पा होते, रामकृष्ण जाजूजी होते, एन के देशमुख साहेब होते, लक्ष्मणराव देशमुख साहेब होते, तसेच आमचे वामनराव देशमुख साहेब होते, रायसाहेब देशमुख साहेब होते, पुन्हा आमचे मिसबुद्दीन खतीब साहेब होते, बळवंतरावजी कांदे साहेब होते, बांदासराव देशमुख साहेब होते, पुन्हा हमीदभाई हबीबभाई कच्ची साहेब होते, केशवभाऊ बळवंत होते. असं या शहरामध्ये सर्व जाती जाती धर्माला घेऊन चालणारा हे काँग्रेस अतिशय प्रभावी जे जुनं काँग्रेस होतं असा एक पारंपरिक मतदारसंघ हा काँग्रेसचा आहे. आणि हे शहर आणि हा मतदारसंघ काँग्रेसला मानणारा असल्यामुळं हे महाविकास आघाडी हे काँग्रेसला जागा या ठिकाणी सोडणार आहे.
जर ही जागा मित्रपक्षांना सोडली तर याच ताकदीनं तुम्ही काम करणार का?
या ठिकाणी जर महाविकास आघाडीचे जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवारालाच या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करणार आहोत. या ठिकाणी महाविकास आघाडी अतिशय चांगल्या एक म्हणजे एकमेकाच्या विश्वासाला पात्र राहून काम करत आहे आणि याच पद्धतीने आम्ही काम करतो.
आपण अनेक वर्षापासून काँग्रेसचं कार्यरत आहात, अनेक वेळेस आपण जिल्हाध्यक्ष व इतरही पदे भूषवली. मग यावेळेस अशी काही आहे का की आपणही उभा टाकले उत्सुक आहात का, किंवा आपल्याला काही पक्षात या या संदर्भात काही बोलणी झाली आहे का, किंवा तसं आपल्या मनातून काही इच्छा आहे काही उमेदवारी मिळावी म्हणून, असं काही आहे का?
या परळी परळी विधानसभेमध्ये मी तसं दोन हजार सतराला शिक्षण आणि आरोग्य सभापती झालो, तेव्हापासूनच या तसं परळी मतदारसंघाच्या प्रक्रियेत मी पहिल्यापासून काम करत आलेलो आहे. तुम्हालाही माहिती आहे की सत्त्याण्णवला अंबाजोगाई पंचायत समितीमध्ये बारा जागा पंचायत समितीच्या होत्या, त्याच्यामध्ये चार जागा भाजपच्या आल्या आणि आठ जागा काँग्रेसच्या आल्या. त्यावेळेस मी काँग्रेसचा गटनेता होतो. पंचायत समितीला एक वेळेस मागासवर्गीय राखीव पडलं आणि एक पंचायत समितीला एक वेळेस महिला राखीव पडलं. मग ती पडल्यामुळे मी पंचायत समितीचा उपसभापती होतो अंबाजोगाई तालुक्यात अठ्ठ्याण्णवला. आम्ही पहिल्यापासून या काँग्रेसच्या म्हणण्यापेक्षा या मतदारसंघामध्ये मी रेग्युलर म्हणजे आता काही नवीन काही काम करायला असं काही नाही, पहिल्यापासून मी या परळी मतदारसंघात काम करत आहो आणि मी या ठिकाणी उमेदवारासाठी इच्छुक म्हणण्यापेक्षा मी या ठिकाणी परळी विधानसभा शंभर टक्के लढवणार आहे.
लढवणार आहात, पण याबाबत आपली काही चर्चा वरिष्ठाशी झाली का? तुम्ही म्हणजे स्वयंभूतपणे आपण म्हणतात की निवडणूक लढवायची आहे हे शंभर टक्के, पण वरी काही वरिष्ठाशी चर्चा वगैरे झाली आहे?
बहादूरबाईंनी बॅनर लावलं म्हणजे वरिष्ठांचा आदेश असल्यावर लावलं, त्याच्या आधी कसं बॅनर लावतोय? ज्यावेळेस बहादूरबाईंनी इथं बॅनर लावलंय आणि आपल्यासोबत दिलखुलास चर्चा करण्यासाठीच आम्ही आलेलो आहोत, त्यावेळेस फक्त वरिष्ठांच्या आदेशानुसारच आम्ही त्या कामाला
जनतेमध्ये अशी चर्चा आहे की मागच्या जिल्हा परिषदेला तुम्ही आहेत काँग्रेसचे, बरोबर आहे?
जातो.
तर मागच्या जिल्हा परिषदेला ज्या वेळेला मतदान घेण्याची वेळ आली, आवाजी मतदानाच्या वेळेला तुम्ही बीजेपीच्या उमेदवाराला सहकार्य केलं अशी जनतेमध्ये चर्चा आहे, याबद्दल काय सांगाल?
मी अतिशय चांगला प्रश्न आहे आणि मनातलाच प्रश्न विचारल्यामुळे मी आज मी दिलखुलास उत्तर देतो. या ठिकाणी खासदार रजनीताई पाटील आणि मी आणि राहुलभाई सोनवणे आम्हाला तिकीट वाटप उद्या होतं आणि आज पवार साहेब म्हणजे तिकीट वाटप म्हणण्यापेक्षा आज उमेदवार फायनल होणार होते. त्याच्या आदल्या दिवशी पवार साहेबांनी पर्सनल रजनीताईंना फोन केला की तुम्ही कोल्हापूरला या, आपण काँग्रेसची आणि राष्ट्रवादी युती करू. आणि त्याच्यात मग ताईंनी मला आणि रा राहुलभाई सोनवणे यांना बरोबर घेतलं. पवार साहेबांनी धनुशेठला फोन केला त्यावेळेस त्यावेळेस राष्ट्रवादीचे नेते म्हणून धनंजय मुंडे साहेब त्या ठिकाणी आमचे विरोधी पक्ष नेते आमचे या ठिकाणी काम करत होते. मग धनुशेठला त्यांनी फोन केला की युतीमध्ये राजेसाहेब देशमुख यांचं तिकीट देऊन टाका आणि पाटोदा मतदारसंघ त्यांना सोडा, त्या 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 ठिकाणी आपण म्हणजे युतीमध्ये शंभर टक्के त्यांना जागा देऊन टाका असं पवार साहेबांनी पर्सनल धनुशेठला आदेश दिले. असं असताना सुद्धा मग आमची धनुशेठची बैठक बी झाली. त्याच्यावर पापा त्यावेळेस पापा मोदी साहेब आमचे अध्यक्ष होते, जिल्हा अध्यक्ष होते. त्यांनी मग टी पी सर, मी, संजय दौंड आणि पापा शेठ आम्ही आमची बैठक झाली धनुशेठबरोबर. म्हणजे पापा शेठच्या घरीच धनुशेठ आले, आमची बैठक झाली. त्यांनी युतीमध्ये टी पी सरांना नागापूर सोडलं, युतीमध्ये संजय भाऊंना धर्मापुरी सोडलं. आणि ज्यावेळेस माझी वेळ आली त्यावेळेस मी तर काही म्हणजे कालच पवार साहेबांचा फोन झाल्यामुळं आज काही वेगळं मांडावं असं काही नव्हतं विषय. तर त्यांना माहीत आहे पवार साहेबांचा फोन म्हणजे अंतिम फोन आहे, त्याच्या एवढा कोणी माणूस होऊ शकत नाही. राष्ट्रीय अध्यक्ष ह्याच्यापेक्षा कोणी माणूस तर पक्षात मोठा नसल्यामुळं आम्हाला वाटलं होतं पवार साहेबाचा आदेश आहे. आणि मग त्याच्यावर मग संजय भाऊंनी मांडलं थोडा गॅप पडायला म्हणून की राजसाहेब भाऊचं तिकीट पाठवण्यातलं डिक्लेअर करून टाका. मग त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या जागेला नंदुशेठचा विरोध आहे.
पार्टीमध्ये फॉर्म्युला असा ठरला होता, ज्या मतदारसंघातले जास्त गावं आहेत ते आमदाराच्या मनावर ते तिकीट असतं. पाटोदा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त गावं हे परळी मतदारसंघातले होते. पर्यायाने ही तिकीट धनुष्यने डिक्लेअर करणार होते, आमदार होते, विरोधी पक्ष नेते होते, म्हणजे पार्टीचे प्रमुख म्हणून या बीड जिल्ह्याचे आम्ही आमच्या त्यावेळेस नेतेच होते ना ते, आमचे अधिक अधिकृत आमचे नेते होते पार्टी प्रमुख असल्यामुळं. मग त्यावेळेस धनुष्यच्या धनुष्यने ते डिक्लेअर करायला पाहिजे होतं किंवा रायसाहेब यांना मी आघाडीचं तिकीट पवार साहेबांच्या आदेशानुसार देत आहे. तर त्यांनी सांगितलं मला ते देता येणार नाही, धनुष्यचा विरोध आहे. मी म्हणलो काल पवार साहेब बोलले, पण ते म्हणजे आता हे ऑन रेकॉर्ड सुरू असल्यामुळं तेही ऐकणार आहे, असं काही नाही किंवा काही वेगळं काही म्हणजे ही करणार नाही, जेवढं बोललो तेवढंच मला बोलावं लागेल, आता ते ऐकणार आहे. मग त्यावेळेला धनुष्याने उत्तर दिलं की मी पवार साहेबांना काय बोलायचं बोलतो, मला तुम्हाला तिकीट देता येणार नाही. मग मी सांगितलं मग आता मग फक्त काँग्रेस एकच मतदारसंघ पुन्हा पाटोदा मतदारसंघात लढले. मी पर्यायानं आमची तिथं युती तुटली जिल्हा परिषदला, मी जिल्हा परिषद पाटोदा गटातून लढलो, मी छत्तीसशे मतांना मी निवडून आलो. माझ्या बरोबरचे दोन्ही पंचायत समिती सदस्य दोन्ही निवडून आले. मी तुम्हाला माहिती आहे, फक्त पार्टीनं पवार साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा धनुष्याचं तिकीट दिलं नाही, त्याचा माझा दोष नाही, त्यांचा दोष आहे. आणि मग ती झाल्यानंतर जिल्हा परिषद कशासाठी लढायची? मी सर्वसामान्य माणसाचं काम करू शकलो, का करू शकलो? सभापती झालो म्हणून. नुसता झेडपी मेंबर असलो काम केलं असतं का, करता आलं असतं का मला? मी बीड जिल्ह्याचा शिक्षण आणि आरोग्य सभापती झालो. पद घेण्यासाठीच असती निवडणूक कशासाठी असती? पद घेण्यासाठी असती. आणि मग मी त्यांच्या मेहरबानीनं आलेलोच नव्हतो, त्याच्यामुळे मला ते स्वातंत्र्य होतं ना कुठं जायचे. हां, मी जर त्यांच्या युतीमध्ये आलो असतो आणि जर त्यांच्या विरोधात गेलो असतो, माझा तो दोष होता. मी त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्या विरोधातच निवडणूक लढल्यामुळं त्यांच्याबरोबर जायचं का नाही हा मला राईट होता ना, त्याच्यामुळे मी ती निवडणूक लढवली. तुम्ही पाहिलं असेल मी शिक्षण सभापती म्हणून काय केलं.
मग असाच प्रकार आत्ता झाला, समजा जर आत्ता ही जागा मित्र पक्षांना सुटली तर त्यावेळेला मग काय तुमची भूमिका काय असेल?
नाही नाही, आमची भूमिका महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तोच आमची भूमिका राहील. महाविकास आघाडीसोबत आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत. आताची जागा आमची होती का?
लोकसभेमध्ये महा महाविकास आघाडी अ, इथं जिंकून आली. आत्ता विधानसभेमध्ये आपण म्हणा म्हणत आहेत की अ, परळी अ, विधानसभेमध्ये आपण उमेदवार असतील तर काय मुख्य मुद्दे असतील आपल्याकडे?
या ठिकाणी कसं झालं आहे की सुशिक्षित बेरोजगाराला गेल्या दहा वर्षापासून कुठलीही दिशा नाही.
हे आमदार म्हणजे त्या भागातला फार मोठा माणूस आहे. त्या भागामध्ये तो अतिशय सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचून अतिशय सुंदर काम करू शकतो. या शहराला तसं जे जुन्या काळामध्ये ही शहर अतिशय वैभवशाली शहर होतं. या शहरामध्ये थर्मल आहे, प्रभू वैद्यनाथाचे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. या ठिकाणचा व्यापार चांगला होता. या ठिकाणचा सगळे ही म्हणजे शहर अतिशय चांगल्या पद्धतीने उभारलेलं शहर आहे. या शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, सर्वसामान्य माणसाला आनंदानं जगता आलं पाहिजे, चांगलं राहता आलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे माझं शहर आहे आणि मला या शहरामध्ये राहायचं आहे, वाढायचं आहे, मला या शहराचा विकास करायचा आहे. प्रत्येक माणसाला सोबत घेऊन या ठिकाणी या शहरात काम केलं पाहिजे. गल्लोगल्ली प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की माझं शहर आहे, मला इथं काहीतरी नवीन उद्योग करायचा आहे, मला इथं नवीन नवीन उद्योग निर्माण करून काही सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना या ठिकाणी काही काम द्यायचं आहे, नवीन नवीन उद्योग निर्माण करू. जसं मी वैष्णवी हॅचरी हा प्रकल्प माझा होता, मी उभा केला प्रोजेक्ट वरवटीला. ज्यावेळेस दोन हजार पाचला अंडे माझे एक्सपोर्ट व्हायचे, एक अंडं मी बारा रुपयाला आमचा एक्सपोर्ट होता. आमचा माल इराण, इराक, तुर्कस्तान, बलुचिस्तान, दुबईला जायचा. मग ते कसं होतं की काही उद्योग, मग त्याच्या माध्यमातून मी अडीचशे पोल्ट्री काढल्या. त्यावेळेस जिल्हा उद्योग केंद्राला एक स्कीम होती, सुशिक्षित बेरोजगाराला एक लाख रुपये सबसिडी होती. त्यात मी अडीचशे पोल्ट्री उभा केल्या. पण कुण कुणाचा मुलगा मला माहीत नाही, कोण आहे तो, कोण जातीनं कुणाचा आहे, कुणाचा आहे, ते गरीब माणूस आहे, होत करू एक तरुणाला काम पाहिजे. त्या उद्देशाने जे कुणी माझ्याकडे प्रामाणिकपणे येते त्यांना येईल त्याला प्रामाणिकपणे मदत करणं हे माझं नैतिक कर्तव्य. जसं मी नंदगोपाळ डेअरी काढली, ही तुम्हाला माहिती आहे, तीस हजार लिटर माझं दूध होतं, हेही तुम्हाला माहिती आहे. या मतदारसंघामध्ये मी तेरा कोटी रुपयाचं वाटप केलं महाराष्ट्र बँक आणि I D F I बँकेच्या माध्यमातून. ते शेतकऱ्याला वाटप झालं, ते तेवढे शेतकऱ्याचे पैसे रिफंड झाले. पुन्हा महाराष्ट्र बँक मला त्याच्यानंतर पंचवीस ते तीस कोटी रुपये तुम्ही लोन वाटा असा त्यांचा आग्रह होता. या सगळ्या विषयावर आपण म्हणजे काम करत असताना आपण ग्राउंड, मी तसा उद्योगातला माणूस, आम्ही उद्योगी माणसं आहेत. उद्योगाच्या माध्यमातून ती हॅचरीचा प्रॉब्लेम झाला, ती झाला, पुन्हा तिकडे डेअरीचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता दिसली म्हणून मी मुंडे साहेबाला ती माझ्या बाजूला दुसरी डेअरी टाकणार होते. तुम्ही एकदा स्टेटमेंट ऐकलं होतं पंकजाताईचं की वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना दुग्ध व्यवसायात उतरणार. शेवटी आपण मध्यम कुटुंबातले माणसं असतो, एवढ्या मोठ्या माणसाला खेटू शकत नाही, म्हणून तो माझाच पर्यायानं त्यांना तिकडे घाटभर बसायची जागा नव्हती, आमच्याच जागेवर त्यांचं लक्ष होतं, आम्ही त्यांना देऊन टाकलं. पण मी उद्योग त्याचा ती उद्योग केला, दुसरे दहा उद्योग करताय. आता हे मुद्दाम सांगू, या काळासारखा चांगला काळ केव्हाच येणार नाही.
अतिशय चांगला काळ आहे. या काळामध्ये अतिशय चांगले उद्योगधंदे निर्माण करता येतात, तरुणाला रोजगार देता येतो, प्रत्येक माणसाला काम अतिशय चांगल्या पद्धतीने देता येतं, पण त्याचा विश्वास निर्माण झाला पाहिजे. आणि ज्याच्यामध्ये प्रामाणिकपणा आहे त्याच्यामध्ये चांगलं प्रामाणिक काम करता येतं. हे एक प्रामाणिक काम करण्याचे क्षेत्र आहे. राजकारण काय व्यवसाय थोडाच आहे, हा एक छंद आहे. आम्ही राजकारण एक छंद म्हणून करतो, त्याचा थोडाच हे, त्या माध्यमातून आपण चांगलं एक औद्योगिक वातावरण निर्माण करू.
लोकसभेला मराठा आणि ओबीसी वाद एकदम टोकाला गेलेला पाहायला मिळाला, यावर तुमचं काय मत आहे?
नाही नाही, जातीवाद हा टोकाला जरी गेला तरी हा राज्यकर्त्याला थांबवता येतो. याला दोषी राज्यकर्ते. हे राज्यकर्ता कसं असतं की तरुण सुशिक्षित बेरोजगार शिकत असताना मी शिक्षण सभापती होतो. पहिलीच्या मुलांना सांगायचे, प-, मुलांना हे ड्रेस असतात वाटप, जिल्हा परिषद शाळेत ड्रेस असायचे पहिलं एस सी एस टी आणि मुली. तुम्हाला पहिलीपासून कशामुळे जात सांगायची? महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आणि पहिला मी सभापती आहे की शंभर टक्के विद्यार्थ्याला गणवेश देणार, हे निर्णय मी घेतला. आणि मग ओपनच्या विद्यार्थ्याला आणि ओबीसीच्या विद्यार्थ्याला गणवेश मी निर्णय घेतला की मला बालाघाटच्या रांगामध्ये आज जे माणसं साडेसहा लाख लोक ऊस तोडायला जातात, मग ते ओबीसीच्या माणसाने ओपनच्या माणसं श्रीमंत आहेत का? तुम्हाला काय करायचं, तुम्हाला कसं वागलं पाहिजे किंवा तुम्ही काय निर्णय घेता याच्यावर सगळ्या राज्यकर्त्यावर सगळे अवलंबून असतो. या विषयाला आपण सर्व धर्म समभाव ही सगळ्यात एक चांगली कल्पना आहे, ती काँग्रेसची. मुळात आम्ही जातीवाद करणारी माणसं नव्हतो.
मतदारसंघात दौरे झाले का?
मतदारसंघात अतिशय म्हणजे दौरे म्हणण्यापेक्षा मी रो चोवीस तास याच परिसरात फिरायला असल्यामुळं स्पेशल असा काही वेगळा म्हणजे नाव टाकून दौरा द्यायची काही गरज राहत नाही. आता आपण चोवीस तास लोकांमध्ये असत राहत असल्यामुळं सगळे कार्यक्रम करणे, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला, कुणाच्या लग्नाच्या कार्यक्रमाला असेल, कुणाचे बारके छोटे मोठे काही काही कार्यक्रम असतील, सुखादुःखाच्या कार्यक्रमाला आपण हं?
काय लोक लोकांमध्ये काय भावना आहे? लोकांमध्ये भावना काय?
लोकांना सर्वसामान्य माणसाची आवश्यकता, लोकांना सर्वसामान्य माणूस आवश्यक आहे, लोकांना काम करणारा माणूस आहे, लोकांना सहज उपलब्ध होणारा माणूस पाहिजे.
तर परळी मतदार आघाडीमध्ये काँग्रेसला म्हणजे तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये तुमच्या मग काँग्रेसलाच उमेदवार
पवार साहेबांची आणि माझी म्हणजे पेपरला बातमी आपण वाचली होती. साहेबासोबत माझी जवळजवळ पाऊण तास चर्चा झाली. साहेबांनी स्वतः फोन करून बोलून घेतलं होतं. या ठिकाणी पवार साहेबांनी सांगितलं की आता तसं शेवटी जिल्ह्यात एक महाविकास आघाडीचं समीकरण आहेच, त्याच्यामध्ये कुठंतरी काँग्रेसला, कुठंतरी सेनेला, राहिलेल्या ठिकाणी राष्ट्रवादी येणारच आहे. असं थोडंच की बाबा आता हे कॉम्बिनेशन असं चालू आहे, जिथं जो चांगल्या पद्धतीने राहू शकतो त्या माणसाला त्या, त्या ठिकाणी महाविकास आघाडी चालना देणार आहे. त्याच्या क्रायटेरियात मी बसतो.
सध्या जे विधानसभेची परिस्थिती आहे बीड जिल्ह्यात,
बीड जिल्ह्यातल्या कोणत्या कोणत्या काँग्रेसला जागा
हम्म?
महा सध्याची परिस्थिती आहे बीड जिल्ह्यात विधानसभेची जागा विद्यमान आमदार महायुतीचे जास्त आहे, तर हे येणाऱ्या विधानसभेत बदलेल का महाविकास आघाडीच्या वाटत?
तर महाविकास आघाडी हे सर्व अतिशय चांगल्या पद्धतीनं नवीनच निर्णय घेते. आता या ठिकाणी शरद पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि नाना पटोले साहेब असतील आणि
सवाल बहुत भारी है, सोचना पड़ेगा अभी.
पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, हे सगळे बसून महाविकास आघाडीला जे पोषक असेल, जो सध्याच्या नियमामध्ये जो क्रायटेरियामध्ये जो चांगलं त्याचं चांगलं काम आहे, अशाच उमेदवाराला या ठिकाणी उमेदवारी मिळणार.
चलो.
साहेब, आता लोकसभेला परळी मतदारसंघातून चौऱ्याहत्तर हजार मताची लीड आहे महायुतीच्या उमेदवाराला. म्हणजे तुम्ही लीड कसं तोडणार, काय नियोजन काय?
लीड कशी आली हे तुम्हालाही माहिती आहे. लीड लीडचे सगळेजण आपण साक्षीदार असल्यामुळं की माझंच एकट्याचं काम नाही, तुमचं सुद्धा काम आहे. हे माझंच एकट्याचं काम आहे काही लीड तोडायचं काम? आपण सर्वजण आपल्याला सर्व सगळ्यांनाच सगळेच आपण त्याचे साक्षीदार आहात. लीड कशी आली ती त्या लीड तोडण्यासाठी आपण तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून काम करायचं.
नाही, मग हे आव्हानात्मक काम आहे का सर्व?
आव्हानात्मक आपण नेहमीच काम, आपण आव्हानात्मकच नेहमी काम करतो सर. आपण कवा आपण आव्हानाला पेलणारेच माणसं आहेत ना, आव्हान पेलणारेच माणसं आहेत आपण.
महाविकास आघाडी का हे आव्हानच का ती जागा?
नाही ना, महाविकास आघाडीला आव्हान म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडी हे महाराष्ट्र लेवलला अतिशय चांगल्या कणखर पद्धतीने काम करत आहे. हे काही कुणी आपण एक याच्यापुरतं त्याच्यापुरतं किंवा कुणाच्या याच्या म्हणून नाही, महाविकास आघाडीला महाराष्ट्रात खंबीरपणे काम करायचं आणि जिथं जे ला जे ज्या पद्धतीने काम असेल त्या त्या पद्धतीनं तिथं सक्षम पद्धतीने उमेदवार देऊन सक्षम पद्धतीने महाविकास आघाडी महाराष्ट्रात काम करणार आहे.
बीड जिल्ह्यातले कोणत्या कोणत्या विधानसभा काँग्रेसला सुटणार आहे?
आता आम्हाला सांगितलं, आता जाऊन आता एकदा बोर्ड लावा म्हणून सांगितलं. बहादूरबाईंनी बोर्ड लावलेला आहे, आम्ही त्या ठिकाणी मांडायला आहोत. आणखी पक्ष पार्टी लेवलला आता पवार साहेब आहेत, नानाभाऊ पटोले साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, हे सगळे बसतील आणि ते निर्णय घेतील. आज आपल्याला कसं माहिती?
आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.